नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळी, बरेच दिवसांनी आज व्हिडिओ बनवतोय, तर सगळ्यांना पहिल्यांदा गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, गणेश चतुर्थीनिमित्त आपण गावी आलेलो आहे आणि गाडी पण लेट होती म्हणून आत्ता पोचलो आहे. जस्ट पूजा वगैरे आंघोळ वगैरे झाले. आता तुम्हाला थोड्या वेळात गणपती बाप्पाचं दर्शन करतो. आजच्या ह्या ब्लॉग्समध्ये जे काही दिवसभरात गमतीशीर गोष्टी असतील त्या तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळतील. चला तर जास्त वेळ न लावता व्हिडिओ स्टार्ट करतो. मंडळी, हे बघ आपले चिल्ले पिल्ले गँग आले. <laughs> ही आमची गौराबाई. ए गौराबाई, ए गण्या, काय रे आहा. तर मंडळी, आता आपली पूजा वगैरे आटपलेली आहे आणि आता तुम्हाला कोकणातील जे पारंपरिक डेकोरेशन असतं ते तुम्हाला दाखवणार आहे आणि आपल्या बाप्पाचं दर्शन पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये घडवणार आहे. तर चला स्टार्ट करूया आपण बाप्पाचं दर्शन. तर मंडळी, आता आपल्या अंगणात बघा इकडे पडवळ लागलेत. पहिले ह्या याच्यामध्ये काकड्या पण असायच्या, पण हे बघा इकडे आता पडवळ लागलेत मस्त एक लांब लचक. भोपळ्याचं फूल पण आहे. हे बघा, हा जो पिवळा फूल आहे ना तो ह्याचा आहे आपला भोपळ्याचा. इथे मस्त की फुलांची लागवड केली. हा आहे चिरडा, हे आहे झेंडूचं फुलं झाड, पण झेंडूचं फुल एक पण नाही आहे. हा आहे भेंडीचा आणि कसली वेल आहे ती नाही माहीत मंडळी. तर मंडळी, हे बघा आपल्या बाप्पाचं डेकोरेशन्स एकदम कोकणामध्ये अशा पारंपरिक पद्धतीने डेकोरेशन केलं जातं. आणि हे आपल्या बाप्पाची मूर्ती यावर्षी आसनावरती आहे. तर मंडळी, आता आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन तर झालेलं आहे आणि पूजा पण झालेली आहे. आता थोड्या वेळात आपल्या गावातील मंडळी जी आरती करायला येतात सगळेजण, ते थोड्या वेळात आरती पण दाखवेन तुम्हाला. सो पुढे बघूया काय काय एन्जॉयमेंट आहे.
तर मंडळी हे आहेत मलकमला ना, हे आपल्या गणपतीच्या वरती जे भाल असते ना तिथे हे लावले जातात. हे बघा मंडळी, वरती भाल्या लावलेली आहेत. हे बघा मंडळी, सणाच्या टायमाला पाहुणे आले आणि पाहुण्याला जेवण नसेल तर चालेल, पण हा जेवण नक्की पाहिजे. तर मंडळी इथे बाप्पाचे मोदक चालू होते बघा, एवढे मोदक बनवून झालेत, अजून एवढे बनवायचे आहेत. तर मंडळी आता आपण देवाला निवद दाखवतोय आणि हे बघा देवाचं निवद. तर मंडळी आता आपल्या देवाला निवद दाखवून झालेला आहे आणि आता आपण थोड्या वेळात जेवायला बसणार आहोत. आज काय स्पेशल मेनू असणार ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे. चला तर तुम्हाला काय स्पेशल मेनू आहे ते दाखवतो. तर मंडळी आत्ताच्या वाजले 7:30 आणि आता दिवसभरात तुम्ही बघितलात, आता 7:30ची आरती होणार आहे आणि गावामध्ये तर सगळ्यांच्या घराघरामध्ये जातात. सो आता आम्ही चाललो खाली आणि आता आरतीला, ती पण आरती बघूया.
लागे पावस लवलाई जय देव जय देव.
तर मंडळी आता आपली संध्याकाळची आरती झालेली आहे आणि आता थोड्याच वेळातील गावातील लोक सगळे एक गावचा पारंपरिक नाच असतो, तो नाच थोड्या वेळात चालू होईल, तो पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आता जस्ट आरती संपली, सगळ्यांच्या घरामध्ये जाऊन आम्ही आरती करून आलो आणि जस्ट आता बसलो आहे. तर थोड्या वेळातील गावातील जे नाच असतात ते नाच थोड्या वेळात येतील, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मंडळी त्यानंतर आजच्या दिवसाची पूर्ण एंड होईल आणि मग आपण भेटू पुढच्या नवीन दिवसाला.
आता आम्ही इकडे नाचायला आलोय. आणि हे बघा हा आव्या, <laughs> हवा मन्या, सुबोध सुबोध हा सुबोध आणि हा मंग्या बाय.
हे रात के काकडी चोर.
<laughs> बघा इकडे काकडा चोरतात. ससा मिळत नाही, पहिला खूप असायचा ना आव्या. अरे पहिल्याबद्दल काय सांगशील?
हो, पहिल्या पहिल्या आपल्या इथे भरपूर काकड्या असायची, पब्लिक खूप असायची.
हा,
आणि हे असे रात्रीचे चोर असे काकडी चोर पिसलायचे.
पडशील सावकाश.
पण तेवढं आता मजा राहिली नाही मला.
तर आता एवढी मजा नाही राहिली.
आता नशीब भेटलं म्हणून एक तरी
तर काकड्या पण जास्त काही भेटत नाही,
ऍक्च्युली आता सर्व गावची लोक मुंबईला गेलेत आणि पहिल्यासारखी लोक येत पण नाही, त्याच्यामुळे गावी माणसं राहत नाही, त्याच्यामुळे काकडी लावत नाही.
येत पण नाही जास्त. काकड्या जास्त कोण लावत पण नाही.
आणि
हा.
लावत पण नाही.
आपल्याला
बरोबर आहे,
आणि आता
नक्की माहित पण नाही, ज्याने काकडी बघून गेलाय तो गेलाय, आणि आपल्याला नक्की तो घेऊन गेलाय की नाही ते पण काय माहित नाही.
गेलाय.
खाऊन गेलाय तू.
आणि इथं आम्ही आयत्यावर बॉम्ब मारलाय. सुबोध तू काय सांगशील रे?
आम्हाला ते एक भेटले, पण ती कडू आहे की गोड
हे बघा सुबोध.
काकडीबद्दल काय
आहे ते नाही माहिती, पण आम्ही शोधतोय अजून.
हा
हे आमच्या आजीने लावलेत, पण उद्या आजी शिव्या घालणार आहे.
घेऊन बोल बोल आजी सुटेल.
आता काय माहित नाही. उद्या आई बोल रांडाचं कच्चच रांडच आलेलं.
आणि माझ्या काकड्या नेलं.
तर मंडळी असे गावी आल्यानंतर अशी कोकणामध्ये मजा करायला भेटते.
ह्या साईडला दाखव, ह्या साईडला.
हे बघा इकडे, बघा इकडे भात शेती लावले आणि काळो का अंधार आहे.
इकडे नाही एवढ्या लांब.
आणि आम्ही इकडे काकड्या शोधायला आलोय.
कागला आलाय
एक काकडी भेटलेली आहे,
तेव्हा पण हे बघा, ही आता ही काकडी आता आमच्या नशिबात असेल तर ही गोड असेल, नाही तर कडू असेल.
आता बाकी शोधतो
तुला काय
अरे मग
आम्ही.
वाटतं हव्या?
त्याला मी मागाशी काढली, ते उठली
हे तर गोडच असणार आहे,
हा
भेटतच नाही मला.
कारण मगाशी आम्ही काढून गेलो होतो मोठी काकडी.
बघूया चल. बघा अशी मजा येते गावी.
काकडी आहे रे.
भेटते का बघ बघ काय
काढून गेला असेल त्या चित्ती मला बोलला होता.
हाय काकडी
नाही ती कडू आले.
मग ही बघ इकडे आपण समोर
नाही नाही, दुसरी पण आहे, दुसरी पण आतमध्ये बघ, ती बाजूला होती बघ.
चावून बसाव. ती कडू आहे रे, कडू आहे रे.
एरिया नाही सांगू शकत तुम्हाला, कारण की हा एकदम एरिया सुमडीमधला एरिया आहे, तर नाव
नाही रे बघ,
इकडे दुसरी.
नाही फोडू शकत कोणता एरिया आहे तो.
हा इथे, हा इथेच तिथेच कुठेतरी आहे.
आहे का तिकडे?
हे बघ, बघ.
कडू कडू आहे रे.
नको मग हे बघ, हे काढलीस ती. बघा मंडळी,
हे बघ इथं, हे, हे, इथे, इथे.
कडू आहे.
हे आहे काय
इथे दाखवा, इथे इथे बघ ना.
फोकस कर.
चढून
हे साले असं उचकू नको.
चढ काय नाही, जल्दी चढ.
पूर्ण हलवलं नाही.
पुन्हा माहिती आपणच आलो इथे.
ही खाली ही आहेत वास.
दाखवायचं अरे फोकस कुणाकडे तो दाखवा ना.
ऍड झालेले तीन चोर.
मनोरनी कळलोय नसेल म्हणून तो आपल्याकडे आला.
<laughs> हे वरून वरून दुर्बीन लावलं नाहीत.
तो एकटा येणारच नाही हो.
हे
सागर इथे इथेच काढली सकाळी, इथं दुपारी इथून काढली. हा
बघा, हे बघ वरती बघ, हे वरून आहे, आम्ही इकडून खालून रान काढतो. मंडळी हे बघा आम्हाला एक काकडी भेटले. आता बघूया गोड आहे की कडू आहे. बघा आपण या कशाच <laughs> आता सुबत पहिला सुबत आता हे करणार आहे.
टेस्ट कोण करतो? सोबत तू कर आधी टेस्ट.
बघा वाचता येतं, गोड वाटते.
वासावरून तर गोड वाटते.
हा
दे इकडे खायला मग.
अरे ये
पाहिजे तुला?
<laughs>
गोड बोलायला लगेच तोंडात टाकला.
थांबा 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 त्यांना तुझी नको शपथ नको खावा.
ते गोड आहे.
मला दे.
अरे भाषा बघ बोलण्याची, समजायचं लगेच. नको आम्हाला.
धर.
बघत हा हा तिथून बघत तिथनं तुका लागायचं.
बघा
अरे देवा,
नको नको, आम्हा नको, आम्हा नको.
तर मंडळी आम्ही आज एवढी मेहनत केली पण असा पोपट झालाय, मजबूत पोपट झालाय.
आणि काय काकडी एक भेटली पण ती कडू, काय करणार,
कारलेपेक्षा कडू.
कारण हे बघा तोंड.
कारल्यापेक्षा कडू. तोंड बघायचा.
तोंड गोड तोंड गोड कडू होती ती गोड झाली.
आता आपण आहे ना एक काही काकडे आहे ना कोणाची तरी रिॲक्शन घेऊया तिकडे.
अजून आपल्याकडे एक कंपाऊंड आहे इथे.
हा जाऊया तिकडे थोड्या वेळ. पण आता सगळे नाचायला गेले तिथले, त्यातली रिॲक्शन घेऊया आपण थोड्या वेळ.
इथे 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 थांबा, अजून एक आपल्याकडे आहे, ते पण बघूया.
जोश आता आम्ही दुसऱ्या सीमेमध्ये चाललोय आता.
हा एवढासा.
हा? नाही नाही तू काढ काढ. हा आलं आलंय.
देव तुम्हाला
तर मंडळी बघा गँग बघा केवढी आहे, बघा हे बघा लास्टपर्यंत. आणि हे बघा इकडं थांबा,
टोपी चोरायला गँग.
अरे लाईट तर दाखवा. आता हा दुसऱ्याच्या टाके इथं दुसऱ्या जागेत मालक पण आहे आमच्यामध्ये, म्हणून काय टेन्शन नाही याच्यामध्ये.
मालक आहे पण इथं काकड्या नाही.
हा ते जवान आता मालकच बोलतोय तर काकड्या नाही लपून ठेवलेल्या असायच्या.
अरे इथं हे मालक आहे.
ह्या वर्षी आई मुंबईला आली ना म्हणून काकडी नाही लावल्या.
सगळे पब्लिक बॅटऱ्या मारतात पण काय मिळत तर नाही. हाय
मिळत नाही, पानं जाऊन खावा. लावलेली आहे काय
मग बाहेर निकाल लागलो नाही म्हणून बघ.
बायने लावलं पण बायने सगळ्या कडं लागलं ना वाटतं काकड्या. मंडळी आता तर आम्ही काकडे खाल्ले, आता आम्ही जिथं नाचतात तिथं प्रँक करायला चाललोय.
मनोजदा?
कोण बकरा आम्हाला अटकतोय काय मग, कोण बकरा भेटतो ते बघूया आता आपण.
काय बघ झाली शेती.
हे कोण ट्राय करतोय सोबत पुढे आहे.
आता आम्ही प्रँक करतो एकासोबत.
हा
बकरा म्हणजे कोणी लाल झालेला बघायला, फायर झालेला,
इकडे काकड्यांचे हावरे खूप आहे.
काय बाय
फायर झालेला बकरा पकडायला लागेल आपल्याला.
बघूया ना ट्राय कोण फसतोय, त्यानंतर बघू कसं काय.
पकडा.
कोणी पण काय पण करू दे, अरे ते सारा दवा टाका
व्हिडिओ साठी खा.
नाही नाही रे बाबा,
लागेल
असं नाही खाऊ शकत, असं मी नाही खाऊ शकत भाई.
अरे नाही ना,
काय तुम्हाला मारणार थोडी आम्ही.
आम्ही काय
खा हो
मी तुम्हाला नाही लागलं मला मस्त.
अरे नाही ना, आम्ही आहोत, आम्ही आहोत.
ने मस्त जरा
काय करू?
फक्त खा, टेस्ट फक्त सांगा.
काकडी फक्त सांगा टेस्ट कशी आहे.
कॅमेरा चालू झालाय.
आम्ही काढले व्हिडिओ
माझ्या बागेतली काकडी आहे, यांनी चोरून
<laughs> अरे
माझ्या इथली चोरली.
मला दिलेली आहे.
लवकर चालू आहे व्हिडिओ.
सांगा बोला,
हा स्टार्ट.
बोला, ही आता काकडी पोराने चोरलेली आहे.
हे काकडी पोरांनी चोरून आणलेली आहे शिमग्या आपल्या गणपतीची, एकदम बेस्ट.
हा
आणि हा आमच्याकडे काम असं चालतं आणि
हा
खाऊन बघा,
चाललं.
खाऊन तर
खाऊन दाखवा.
लाईक करा, कडू आहे मला आवडलं.
मंडळी आता आम्ही रान काढून तर आलेलो आहोत मस्तपैकी, आणि आता सगळ्यांना काकड्यांचा आस्वाद दिलाय आणि आता सगळे आपले गँग दमलेले आहे. तर थोडा चहा प्यायला आलोय. बघा गणपती आपल्या इकडे आहेत, कुठे गेले ते? अरे बघा
हे आमचे हे काका नाही बाबा,
पार्टनर पार्टनर, हा हे बघा हे बघा
हे आता फळं चोरणार आहे.
या असे. हा
ते चोर आहेत एक नंबरचे, ह्या रात्रीचे चोर.
हे बघा खातोय बघ कसं एक जण.
अरे परत भाषण करतो माझं, अरे भाषण करतो माझं.
हा झालं काय?
कुठनं काकडी आणलीस तू? आणि मला खावलीस नाही.
का चांगली थोडी
अरे ते आता गणपती आहेत ना, चोराच्या असतात काकड्या, हा परंपरा आहे ती
ती तुमचे, तुम्हीच तर बोलला, तुम्हीच तर बोलला.
ह्याची चोरलेली आहे, त्याला दिली रिटर्न कवड्या काकडा लावला
चोरायची ती. हा
त्यांचीच काकडी चोरली आणि त्यांना दिली.
हा.
ती पण कडू निघाली, ती पण कडू निघाली.
कडू खाली चोर कोण आम्ही का कोण?
खुद के बगीचे में खुद ही चोर.
आता आहे ना, आता एवढी मोठी आहे, आता स्वतःहून घेऊन जायचा.
हा चला
जा घेऊन.
ए आता कुठे? ए थांब खाऊ दे.
आता अण्णा घेऊन चालले त्यांच्या जमिनीत एवढी मोठी काकडी आहे बोलतात.
आपले एक मांग भेटला आता दुसऱ्या काकडीचा, काम बारी करूया.
मंडळी 12:30 वाजलेत आणि हा बघा
नंतर ना कधी भेटणार.
आणि गँग बघा ही. आहे काय म्हणे, काय वाटतंय काय मांग लागतंय की नाही?
खाली गेली असेल.
खाली बघ.
हे बाबू कुठे आहे?
काकड्या तुम्हाला नाव माहिती. फक्त उचलू नको.
बघ बघ.
मंगेशला काय माहिती? तुमचीच आहे ती.
होय, त्याला नाचायचं आहे. होय.
बोलताना
नाचायचं आहे.
अरे डोंगरी सर्व दिसतोय, काय करू तांदूळ बाला यवरला. अरे डोंगरी सर्व दिसतोय, काय करू तांदूळ बाला यवरला. अरे काय करू तांदूळ बाला यवरला. काय करू तांदूळ बाला यवरला. अरे काय करू तांदूळ बाला यवरला. काय करू तांदूळ बाला दिल्या बनवाच्या लग्ना यवरला. अरे डोंगरी सर्व दिसतोय, काय करू तांदूळ बाला यवरला. डोंगरी सर्व दिसतोय, काय करू तांदूळ बाला यवरला.
मी बाळताने तुझीच सेवा करू अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गुरु तोर म्हणावा की देव तोर म्हणावा, आधी नमस्कार कोणासी करावा. मला वाटते सद्गुरु तोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पाय. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्ष.
हा घरचा नारळ पाच पाच इथं ठेवलेला आहे.
किसन रेवाले, वसंत रेवाले,
सानाबाद प्रमाणे हे रवाले तुला घरोघर आणतायत.
किसन आणि वसंत रेवाले,
हा किसन आणि वसंत रवाले दोन भाव मिळून हा गणपती आणतायत, वर्षाने वर्ष आणतायत. याच्या पुढं पण त्यांना आणू दे आणि त्यांच्या वसंत रवाल्यांचा किंवा
किसन रेवाले,
किसन रेवाळ्यांच्या या दोघांच्या कुटुंबाचं तू चांगलं भलं कर, पैशाला दोन पैसे मिळवून दे, जातील तिच्या पाठीवर राहा आणि सगळं त्याला सुखपती दे. म्हणजे किसन रेवाळे काय म्हणतात की माझी मुलगी गावातच आहे, तर ती मुलगी चांगली सुखी राहावी आणि तुझ्या पुढ्यात नारळ डबे सोन्या सवर्ण्याचा गोळा ठेवलेला आहे, तर तू मान्य करून घे. तिला पण पैशा रोखा दाण्या गोळ्या सगळ्यामध्ये यश बरकत दे आणि प्रत्येक वर्षाला तिच्याकडनं हा वसंत रेवाळे यांची पोरगी ती कुठे दिली, नारळ नवा सोन्या सोन्याचा गोळा तुझ्या पुढ्यात ठेवलेला आहे.
यांची पोरगी.
तिला काय दुपती असेल, सुपती असेल, काय असेल ते सगळं माफ करून तिला चांगली सुपती दे, पैशा दोन पैसे मिळवून दे आणि जाणे आणि सगळ्या बाबतीत तिला सुपती असा अर्ज करता समजा. आणि तुझ्या पुढे नारळ ठेवलाय, भले त्याची काय बुद्धी असेल, काय असेल, त्याचे काय विचार असतील, त्याला काय म्हणत असेल, इथं नारळ तुझ्या पुढे ठेवलाय, असा दर वर्षाला त्याच्या पुढे नारळ ठेवा, जेणेकरून तू त्याला सुखी ठेवशील. सुखी ठेवल्यावर तुझ्या पुढे दर वर्षाला असा नारळ हा देईल. गणपती बाप्पा.
तर मंडळी, कालच्या दिवसातील पूर्ण शेड्यूल तुम्ही पाहिलाच असेल की किती आपण एन्जॉयमेंट केली. मंडळी, कोकणामध्ये आलात की तुम्हाला गणपती उत्सव हा अशा तऱ्हेने पाहायला मिळतो. सो व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, तुम्हाला जास्त वेळ देता येत नाही आणि यूट्यूबवरती पण, कारण की जॉब वीक सगळा शेड्यूल पूर्ण फिक्स असतो. सो त्यानंतर व्हिडिओज केल्यानंतर एडिटिंग वगैरे ह्या गोष्टी पण असतात. सो ह्या कारणाने आपल्या व्हिडिओ जास्त पडत नाहीत, पण जेवढ्यात येतात तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्यासाठी क्षमा असावी. तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तो सर, बाय बाय.